सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते.
घरात येणाऱ्या संकटाशी सामना करते तिला दुर्गा असे म्हणतात. ती दुर्गा आपल्या पत्नीमध्ये कधीतरी पाहायला भेटेल महाराज. कुणी वाईट नजरेने, वाकड्या नजरेने आपल्या घराकडे पाहिलेलं तिला कधीच पाहत नाही महाराज. सरस्वती होऊन ती आपल्या मुलांचा अभ्यास घेते महाराज, पण त्याची जाणीव आपल्याला कधीच होत नाही. अन्नपूर्णा होऊन त्या ठिकाणी सुंदर असा स्वयंपाक बनवते महाराज, ती पत्नी असते महाराज. आपली आई जगतजननी, जी देवी आपण मूर्तीमध्ये पाहतो, ज्या आईने आपल्याला इतक्या असह्य वेदना सहन करून जन्माला घातलं, त्या आईला सकाळी आणि संध्याकाळी बोलायला सुद्धा आपल्याकडे वेळ नाही महाराज. पाचशे सहाशे किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आपल्या मित्राला, आपल्या मैत्रिणीला आपण गुड मॉर्निंगचा मेसेज करतो, तू जेवलीस का म्हणून विचारतो, परंतु घरात दुपारी आल्यानंतर आपण असं म्हणू शकत नाही, आई तू जेवलीस का ग? आज एका आईचं पुण्यस्मरण आहे माऊली, म्हणून मला या ठिकाणी आई सांगायची की आई हा शब्द ऐकल्यानंतर आपल्या अंगावरती रोमांच उभे राहायला हवेत, कारण आई हा शब्द नसून काय आहे? मंत्र आहे, मंत्र. आज आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये उच्च पदावर कार्य करत असाल, परंतु याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते म्हणजे आईला. आई एक उत्तम गुरु म्हणून आपल्याला मार्ग दाखवत असते, उत्तम शिक्षिका असते महाराज. कुठं चांगलं आहे कुठं वाईट. देवी मातेला काय अपेक्षित आहे हो महिला वर्ग? कधी याचा अभ्यास केलाय का? पुरुष वर्ग, देवी माता एका विशिष्ट मूर्तीमध्ये नाही बर का. आता जागवा, कारण सोमवारपासून त्या ठिकाणी घटस्थापना होते महाराज. ती देवी एका मूर्तीमध्ये नसून तुमच्या माझ्यामध्ये आहे. घरातील प्रत्येक भगिनीमध्ये, प्रत्येक स्त्रीमध्ये ती वास्तव्य करते महाराज. फक्त तिचं स्वरूप आपल्या लक्षातच येत नाही महाराज. गृहिणी होऊन घर सांभाळणं इतकं सोपं वाटतं का तुम्हाला? जॉबला जाऊन चार पैसे कमवून आणले म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला श्रेष्ठता वाटते, तो पैसा आपल्याला दिसतो. पण विना मोबदला जी राब राब घरामध्ये राबते तिचं किती मोल करणार हो तुम्ही? कधीतरी कामाला बाई लावून बघा ती किती पगार सांगते महाराज. तुम्हाला कळलं मुंबईसारख्या पुण्यासारख्या ठिकाणी त्या कामवाल्यांना किती रुपये द्यावे लागतात महाराज.
आणि इतके रुपये देऊन सुद्धा जेवढी आपली बायको, आपल्या घरातील एखादी स्त्री प्रामाणिकपणे काम करते तेवढी ती करेल का हो महाराज? क्वचित एखादी बिचारी जिला खरंच गरज आहे. म्हणून तुम्ही ती देवी, तो भगवान परमात्मा इतरत्र नका शोधू माऊली. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू. नवरात्र उत्सव येतोय तर गुन्ह्या गोविंदाने महाराज त्या ठिकाणी महिषासुरासारख्या दैत्याचा विनाश त्या ठिकाणी देवीने केला, तर तो महिषासूर आता इतरत्र कुठं नसून तो तुमच्या माझ्यामध्ये बसलेला आहे. काम, क्रोध, मोद, मोह, मत्सर, अहंकार हे जे षडविकार आहेत ना, तो महिषासूरच आहे ना महाराज. त्या महिषासुराचं तुम्ही त्या ठिकाणी मर्दन करा, नाश करा. एक वेळेस नका नवरात्रीचे नऊ उपवास धरू, पण ज्या वेळेस तुम्ही निरंकार उपवास धरून देखील जर एकमेकांबद्दल आपापसामध्ये मत्सर करत असाल ना, अहंकाराने वागत असाल ना, तर मला नाही वाटत तुमच्या नवरात्रीचं उपवास त्या ठिकाणी सार्थकी लागतील महाराज. तुम्ही पाच सहा किलोमीटर अंतरावर जाऊन देवीची उपासना करत असाल, खरा नारळाने ओटी भरत असाल, परंतु घरातल्या स्त्रीचा जर तुम्ही छळ करत असाल ना माऊली, तर मला नाही वाटत तुम्ही अशा कितीतरी नवरात्र उत्सवाचं खडतर व्रत केलं तर ती देवी तुमच्या घरामध्ये विराजमान होईल किंवा ती तुम्हाला आशीर्वाद देईल महाराज. परिस्थिती इकडं नाही महाराज, असमतोल इकडंच आहे आपल्याकडं. आज एक स्त्री एका स्त्रीला पुढे जाऊ देत नाही. काय म्हणायचं तुम्हाला या गोष्टीवरती? तुम्ही खरं सांगा माऊली. एखादी स्त्री जर पुढे जात असेल ना तर आपल्याला तिचा मत्सर वाटतो महाराज. आपल्यामध्ये एकी नाही महाराज, या बिचाऱ्यांचं काहीच नाही. खरं आहे ना? तुम्ही दांडिया घेता आणि चालले गरबा खेळायला, ही आपली संस्कृती आहे का हो महाराज? खरं सांगा. पूर्वीच्या काळी दांडिया हा ऐकलंय का कुठं? गरबा हा प्रकार ऐकलाय का? हे आता निघालंय महाराज. तुम्ही नऊ दिवस ज्या देवीचे नऊ रूप आहेत.